नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
झालेली आहे आणि त्या गाण्यामध्ये शिंदे साहेबांचं कुठं म्हणजे नाव आलेलं नाही आहे त्या गाण्यामध्ये.
आता बरेचदा <clears throat> T V सिरियलमध्ये तुम्ही बघत असाल, तो शर्माचा टी व्ही सिरियल चालत असते कॉमेडीमध्ये, तसाच हा नवीन माणूस आता निर्माण झालेला आहे, कुणाल कामरा.
बिलकुल.
नाव आतापर्यंत कोणी ऐकलं नव्हतं, त्याचा चेहरा पाहिला नव्हता, परंतु त्यांनी एक मोठं आमचं मोठं नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाला हाताशी घेऊन दाढीवाला, ठाणेवाला, रिक्षावाला, आम्ही समजून चुकलो की कोणावर टीका टिप्पणी करत आहे. त्यांनी समजून जायला पाहिजे होतं की कोणत्या माणसावर टीका टिप्पणी करायची आणि कोणत्या माणसावर करायची नाही. तुझी लायकी काय आणि आमच्या उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्याची हाईट काय आहे ते विसरून गेला. शिवसैनिकांनी आक्रमण त्यांच्या स्टुडिओवर केलं, करायलाच पाहिजे होतं, कारण शिवसैनिकाचा रक्त आहे, बिलकुल करतो, सरसरत आहे.
तुम्ही पण समर्थन करता याचं,
आम्ही तेच करत होतो ना आतापर्यंत, पंचवीस तीस वर्षापासून तेच कामं केले.
कायदा हातात घेता तुम्ही पण,
घेतला तर काय फरक पडते, बाकी लागेल कलमा तर फरक पडत नाही त्याला, आम्ही भीत नाही,
बाकीच्या शिवसैनिकांना तुम्ही काय द्याल मग?
आम्ही भीत नाही त्याला. आता बघा ना, आम्ही ज्या पक्षामध्ये होतो, पक्ष दुभंगला, उद्धव ठाकरे मा मातोश्रीमध्ये बसून असतात, बाहेर निघत नाही, कलमा शिवसैनिकांनाच लागते. आणि आता त्या कुणाल कामराच्या विरोधामध्ये न बोल विरोधामध्ये न बोलतात त्यांनी म्हटलं की ज्यांनी आक्रमण केलं ते गद्दार सैनिक, हे शिवसैनिक नाही. म्हणजे ते मातोश्रीमध्ये पोचणारे लोक होते, ते सच्चे शिवसैनिक का?
आणि त्याच्यामध्ये पण नाव कुठले घेतलं नाही ते त्यांनी जे म्हटलं आहे.
ते
आपण आता अनेक वेळा बघितलं आहे की आता भाषणामधून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, लोकसभेच्या निवडणुकीच्या सरळ सरळ भाषणं दिली आहेत, खोके हे शब्द वापरले आहेत, गद्दार म्हणतात.
आरोप आरोप प्रत्यारोप त्याच आरोप त्याच पद्धतीने चालत असतात. हे राजकीय भाषा आहे. आमच्यासारखे शिवसैनिक डायरेक्ट भाषा बोलतात, हे वरचे नेते एकत्र बसतात आम्हाला माहिती आहे, आणि त्यामुळे ते एक दुसऱ्यावर जरी आरोप करत असले ते संध्याकाळला मिठाईसोबत खातातच आहे. तो मातोश्रीवाला असेल की आणखी शरद पवार असेल की आणखी राहुल गांधी असेल, त्या पद्धतीने महायुतीवाले आमचे असे बोलत नाही, <laughs> बसत नाही, बिलकुल बसत नाही.
बाकी महायुतीवाले असे बसत नाही.
तुम्हाला सांगतो, जे हातात असते ते पोटात असते आणि जे पोटात असते ते तोंडात असते. आमच्या शिवसैनिकाच्या भाषेत
एक व्हिडिओ आम्ही बघितला होता, हे सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. अबू आझमीचं जे वक्तव्य आलं होतं त्याच्यानंतर शिंदे साहेबासोबतचा एक फोटो व्हिडिओ व्हायरल झाला, कदाचित तुम्ही बघ
ते जु ते फार जुना होता, नवीन नव्हता त्या पद्धतीने.
बसत नाही म्हटलं म्हणून तुम्हाला आठवण करून देतात.
नाही नाही, तो त्या ते जुना होता. त्यावेळेस सह सरकारी सरकारमध्ये सरकार होतं, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असतो आणि त्यावेळेचे ते फोटो होते. आताचे फोटो अजिबात नाही आहे. तुम्ही प्रश्न विचारला तर आमच्या जिल्हा प्रमुखाला की शिवाजी महाराजावर आक्षेप करणारा कोरटकर, कोरटकरला आता तो फरार होता, त्याच्यावर आमच्या संक्षिप्त भावना होत्याच निश्चित.
हा, कोरटकर, बरोबर.
सरकारने त्याच्यावर आपला काय म्हणते त्याला आरोप करून गुन्हे रजिस्टर केले होते. तो फरार होता. फरार झाल्यानंतर झाला ना, अटक झाला ना, सापडला ना, आज सापडला.
पण अटक नाही केलं ना अजूनपर्यंत. आज झालाय, आज आज
आम्ही लक्ष ठेवून होतो. त्याचं निवेदनही कलेक्टरकडे तुमच्यापर्यंत नाही पोहोचलो, पण आम्ही कलेक्टरकडे पोहोचलो होतो की याला ताबडतोब अटक करा, शिवाजी महाराज अपमान आम्ही सहन करणार नाही, याच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, याच्यावर एम पी डी दाखल करा आणि याला गुन्हाचा गुन्हा या गुन्ह्यामध्ये सजा झालीच पाहिजे. हे सुद्धा आमची मागणी तेव्हाही होती, आताही आणि पुढे राहणार आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं एकंदरीत हा जो कॉमेडियन आतापर्यंत तुम्ही म्हटलं का हा कुठेच नाव याचं नव्हतं, अचानकच हा समोर काय स्वतःच प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे काही सगळं केलं?
नाही, प्रसिद्धी मिळवण्यासाठी नाही, याची यांनी सुपारी घेतली होती मातोश्री म्हणून सरळ सरळ आरोप आहे. म्हणूनच मातोश्रीवाले म्हणतात की हे गद्दार शिवसैनिक होते, गद्दार सैनिक होते, तिथे गेले तोडफोड करणार, त्यांना गद्दार म्हणा.
पण या
आम्हाला निश्चित वाटतं की हे मातोश्रीकडून सुपारी घेतलेली आहे आणि स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी यांनी प्रयत्न केलेले आहे. हा सरळ सरळ आमचा आरोप आहे.
आता पुढचं काय पाऊल राहील आपल्या नागपूर जिल्ह्यातल्या शिवसैनिकांचं या प्रकरणात?
नाही, त्याच्यावर गुन्हा गुन्हा रजिस्टर झाला नाही तर साधारणतः आमचे जिल्हाप्रमुख इथून सातंगे, संपर्क प्रमुख आणि आमचे आमदार माजी खासदार श्री कृपाल तुमाने जे आम्हाला सांगेल त्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरून निश्चितच निदर्शने करू, आंदोलन करू, डेप्युटेशन देऊ. जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा रजिस्टर होत नाही, त्याला अटक होत नाही, त्या पद्धतीने जे शिवसैनिकाचं काम असते आंदोलनाचं, आम्ही काही विसरलो नाही. जरी सत्तारूढ पार्टीमध्ये असेल तरी आम्ही काही आंदोलन विसरलो नाही. आमचं रक्तच आंदोलनाचं आहे.
नक्कीच रक्त आंदोलनाचं आहे आणि आम्ही आंदोलन विचार.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.